नमस्कार महेशजी, आपल्याकडे खूप अ, उत्कृष्ट दर्जाचे Dryfruits प्रोव्हाइड करण्याचा ग्राहकांना आपण Business करताय गेली अनेक वर्ष आणि खूप अ, ग्राहक तुम्ही जोडून ठेवलेले आहे. तुमच्या Business बद्दल सांगा ना.
नमस्कार मॅडम, माझं नाव महेश जोशी. लिकाना Dryfruits मध्ये आपलं स्वागत आहे. आपण प्रयत्न करतो उत्कृष्ट दर्जाचे जेवढे मेवे आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवायचे, ज्याला आपण Dryfruits सुद्धा म्हणतो. कारण ह्या सगळ्या गोष्टी अशा आहेत ज्या आपण रात्री झोपतो जेवल्यानंतर आणि सकाळी उठतो तर अनुशीपोटी सर्वात पहिलं देवाचं नाव घेतल्यानंतर ज्या गोष्टी आपण ग्रहण करतो ते म्हणजे Dryfruits. तर आपण प्रयत्न करतो की को- प्रत्येकाला एकापेक्षा एक भारी चांगली वस्तू तब्येतीसाठी देता येईल, कारण लोक विश्वास करून खायच्या गोष्टी घेतात. कारण ह्या तुम्ही जेव्हा खाता ना त्या शरीराला लागल्या पाहिजे आणि त्या सगळ्या अनुशीपोटी खातात, तुम्ही ह्या दिवसभर खात नाही. त्याच्यासाठी आम्ही उत्कृष्ट दर्जाचे एकापेक्षा एक चांगले Dryfruits तुमच्यासाठी शोधून आणतो, ते म्हणजे लिकाना Dryfruits. तसेच आता आपण जसं Dryfruit बद्दल म्हटलं, त्याच्यामध्ये आपल्याकडे प्रीमियम दर्जाचा आता हा काश्मीरी स्नो व्हाईट वॉलनट, तुम्ही याचा कलर बघू शकता. तुम्हाला ह्याच्यावरून मी तुम्हाला सांगतो की क्वालिटी आपण कशी ओळखायची. आता हा स्नो व्हाईट वॉलनट आहे. आता आपण हा कण घेतलेला आहे, ह्याच्यातला पण आपण बारीक कण अजून काढलेला आहे. हा बघा, हा आपण आहे ना, हे बघा, नळामध्ये पाणी नाही येणार पण आपल्या अक्रोडमधून तेल येईल, ती क्वालिटी आहे. म्हणजे हे आपल्या हार्टसाठी, ब्रेनसाठी आणि गुडघ्यांसाठी रामबाण. म्हणून आम्ही सांगतो ना, तुम्ही कुठूनही घ्या पण क्वालिटी बघून घ्या. चवेला गोड लागला पाहिजे, खवट नाही लागलं पाहिजे. खवट आहे म्हणजे ते तुमच्या शरीरासाठी चांगलं नाही, कारण त्याचं तेल आहे ना खराब झालेलं. म्हणून शास्त्रात पण लिहिलेलं आहे, शिजवलेलं तेल खाण्यापेक्षा रॉ खाल्लेलं बरं. तसंच आपल्या ह्या अक्रोडमध्ये ओमेगा थ्री आणि नाईन. तसंच आपण जर बदाम म्हटलं ना तर बदामामध्ये पण आपल्याकडे काश्मीरी मामरा बदाम. आपण जनरली कॅलिफोर्निया वगैरे खातो. मी कुठच्या प्रोडक्टच्या अगेन्स्ट नाही, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे ना, जे तुम्हाला ऑइल कंटेंट आणि प्रोडक्टची माहिती तुम्हाला ह्याच्यात मिळते ना. हे बघ, आता हे बदाम आहे, हे बघा मॅडम, आपण हलकं प्रेस पण केलं ना तरी पाणी निघतं, असं तेल येतं. हे बघा, ही ऑइल कंटेंट आहे. चवेला गोड लागेल, दाताला साल नाही लागणार, त्या क्वालिटीचे बदाम आहेत आपल्याकडे. का आम्ही सांगतो, आपण जनरली बदाम जेव्हा खातो ना दाताला त्याची साल लागते. लोक डेंटिस्ट कडे पळतात का, डेंचर लावलेले आहेत ना, मग बदाम अडकले. म्हणून आम्ही सांगतो माव्यासारखा गोड तो फक्त लिकाना ड्रायफ्रूटचा बदाम असेल. तसंच आपल्याकडे अजून पण अप्रतिम आहेत, जसे हे सीड्स आहेत, हे बघा, सूर्यफुलाचे सीड्स आहेत, मगज आहेत, पंपकिन सीड्स आहेत, ह्या टाईपचे सीड्स आहेत. त्याच्यानंतर जर Dryfruits मध्ये म्हटलं तर आपल्याकडे मिक्स Dryfruit मध्ये काजू आहेत, बदाम आहेत, क्रॅनबेरीज आहेत, बेरीज आहेत, चेरीज आहेत, ह्याच्या मिक्सचर मधले हे सगळे प्रोडक्ट्स आहेत. तसंच आपण बघितलं खारीक पावडर आहे, त्याच्यानंतर कत्री डिंक ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा आहेत. त्याच्यानंतर आपण काळ्या मनुकामध्ये मी जसं तुम्हाला सांगितलं, हे बघा, आता काळ्या मनुकाचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. हे रक्तपातळीसाठी चांगलं असतं, ज्या लोकांना हेमोग्लोबिनचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी चांगलं असतं. आता आपण ह्याचे क्वालिटी तुम्हाला दाखवू. हा एक साधा मनुका आहे, आता बघा तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही पल्प बघाल किती आहे, एकदम रसाळ आणि भरीव आहे. आपण मार्केटमध्ये घेतलो सुकलेले असतात, हा एकदम आंबट आणि गोड, कारण द्राक्ष आपण खातो ना तो रसदार असतो, तर त्याचा रस कुठे जाणार, तोच त्याच्यामध्ये जेव्हा आपण उन्हात वाळवतो ती चव तुम्हाला मिळते. जसं तुम्ही पिस्ता बघाल, पिस्त्याची साईज बघा मॅडम. या व्हिडिओतून आपण तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करतोय ना की क्वालिटी काय असते Dryfruits मध्ये, ते सगळं दाखवायचा प्रयत्न करतो. तसंच आपण जर काजू दाखवला, हा बघा, हा डबल ड्रम रोस्टेड काजू आहे, त्याची साईज बघा, सुपर प्रीमियम साईज काजू आहे. चवेला तर आहेच, त्याच्यावर क्वालिटी पण बघा. ह्याच बरोबर आपल्याकडे हे बघा, हे सगळे रोस्टेड नट्स आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला macadamia nuts, Brazilian nuts, pecan nuts, pine nuts हे सगळे नट्स येतात. म्हणजे आज आपण ब्राझिलियन नट्स म्हटलं, ज्यांना थायरॉइड, पीसीओडी आणि युट्रसचा इश्यू आहे त्याच्यासाठी रामबाण आहे. तसंच फक्त ब्राझिलियन नट्स पाहिजे तर तुम्हाला प्लेन ब्राझिलियन नट्स पण मिळतात आणि मिक्सचर ऑफ नट्स पाहिजे, कारण आजच्या डेटला एवढी दगदग आणि धावपळ आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला वेळ मिळत नाही मिक्सचर सगळं करण्यासाठी. आणि म्हणतो सगळं मिक्स पण आम्ही तुम्हाला बनवून देतो. हे ब्राझिलियन नट्स आहेत. त्याच्यावर हा मॅकेडेमिया नट्स, आजच्या डेटला लोकांना अल्झायमरचा प्रॉब्लेम आहे, लॉस ऑफ मेमरी, गोष्टी विसरतात, स्मरणशक्ती वीक आहे, त्यासाठी मॅकेडेमिया नट्स.
ओके.
ह्या सगळ्या नट्स आणि प्रोडक्ट्स आपण तुमच्यासाठी अवेलेबल केलेत. म्हणजे सालीच्या काजूपासून, हा बघा, हा वेंगुर्ल्याचा सालीचा काजू आहे मॅडम, त्याची पण साईज तुम्ही बघू शकता केवढा मोठा आहे. हा चुलीवर भाजलेला आहे, चवेला अप्रतिम. तसेच आपल्याकडे सुपर जम्बो साईज मेजूल खजूर आहे. हे बघा, ज्या लोकांना शुगरचा प्रॉब्लेम आहे ती लोक गोड खाऊ शकत नाही, आम्ही त्यांच्यासाठी आणलाय जॉर्डनचा सुपर जम्बो साईज खजूर, म्हणजे डायजेशनसाठी चांगला, त्याच्यानंतर हेमोग्लोबिनसाठी चांगला, रक्तपातळीसाठी चांगला, one of the top most product, best amount of magnesium आणि आयरन, म्हणजे मेजूल सुपर जम्बो खजूर. तसंच जर तुम्ही बघाल अंजीर, आज लोक म्हणतात अंजीर म्हणजे काय, जोशांकडचे जंजीर. हा अंजीर नाही जंजीर आहे मॅडम, असा नरम कणिक असतो तसा मऊ आणि गोड, ही क्वालिटी आहे. नरम नाही आहे तर अंजीर नाहीये. हे सगळे प्रोडक्ट आपण तुमच्यासाठी आज गेल्या नऊ वर्षापासून हे प्रोडक्ट तुमच्यासाठी आणतो. का आणतोय? लोकांनी जितके मुंबईत आमचे गिऱ्हाईक आहेत, कमीत कमी अकरा हजार कस्टमर आहेत, त्या लोकांना आज आम्ही सर्व्हिस देतोय. का लोक परत परत घेतात? कारण त्यांना ह्या गोष्टी आवडतात. तसं एक छोटं एक्झाम्पल म्हणजे गिरगाईचं तूप. मॅडम बघा, तेल तूप क्रीम म्हटलं ना तर चिकट असतं. हे मी तुमच्या समोर लावलंय, चोळलेलं आहे, चिकट पण दिसणार नाही मॅडम. तुम्ही स्वतःहून पण पाहिजे तर टेस्ट टच करून बघू शकता, बिलकुल चिकट पण नाहीये. त्या क्वालिटीचं तूप आहे. का चिकट लागेल तर ग्रीसीनेस आहे, ग्रीसीनेस आहे म्हणजे त्याच्यामध्ये भेसळ आहे. ह्याच्यामध्ये दुधाने दही, दह्याने तूप बनवलेलं आहे, झिरो केमिकल, झिरो प्रिझर्वेटिव्ह. हे बघा, हे आपल्या तुपाची वैशिष्ट्य आहे. दुधाने दही, दह्याने तूप बनवलंय, ते पण बिलोना process, without adding any chemical or preservative. ज्याच्यामध्ये ओमेगा थ्री आणि नाईन जे तुम्हाला सेम बेनिफिट्स बदाम आणि अक्रोडमध्ये मिळतात तेच आपल्या तुपामध्ये आहे. हे रोज सकाळी तुम्ही अनुशीपोटी एक चमचा तूप आणि गुळ खा, हाडांचे विकार होणार नाही, डोळ्यांसाठी, ब्रेनसाठी, जॉईंटसाठी रामबाण. That is A two Gir cow ghee from Lika Nuts.
आणि काय त्याची किंमत आहे?
चौदाशे रुपये अर्धा, पंचवीसशे रुपये किलो. सगळे प्रोडक्ट ऑनलाईन आहेत, फ्री होम डिलिव्हरी आहे. लाकडी घाण्याच्या तेलापासून गिरगाईच्या तुपापर्यंत सगळे प्रोडक्ट ऑनलाईन आहेत, फ्री होम डिलिव्हरी आहे. आपण आपले सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागवू शकता.
Through W W W dot Likanuts dot com or given number nine two seven zero double nine triple nine six या नंबरवर कॉल करून पण सगळे प्रोडक्ट ऑनलाईन मागू शकता. Free home delivery. Thank you.
Okay. आणि जे Dryfruits तुम्ही दाखवलेत वेगवेगळ्या व्हरायटीचे, त्यांच्या किमती कशा आहेत?
मॅडम, अं, काजू आहे आपल्याकडे बाराशे, चौदाशे, सोळाशे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. मी तर लोकांना सांगेन, जिथे जिथे एक्झिबिशन चालतात तुम्ही याची माहिती घेऊन त्या त्या लोकेशनमध्ये व्हिजिट करा. कोण ठाण्याला राहतं, कोण अंधेरीला राहतं, कोण पार्ल्याला, तर आपले कंटिन्यू एक्झिबिशन चालू असतात, तर तुम्ही तिकडे व्हिजिट, या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्ही नंबर घेऊन फोन करून किंवा व्हॉट्सअप करून पण विचारू शकता की तुमच्या एरियामध्ये कुठे एक्झिबिशन चालू आहे. तिकडे येऊन तुम्ही आधी प्रोडक्ट्स बघा. जसं आम्ही तुम्हाला माहिती दिली, जर तसे तुम्हाला आवडतात तर तुम्ही तिकडे येऊन बघू शकता किंवा ऑनलाईन व्हिजिट करून पण वेबसाईटच्या थ्रू प्राइजेस बघू शकता. कारण या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रोडक्टची माहिती देणं म्हणजे खूप मोठं होऊन जाईल, कारण चौसष्ट प्रोडक्ट आहेत, एक प्रोडक्ट नाही. तर मी सांगेन प्रोडक्टची माहिती आणि चव तुम्हाला सगळं स्टॉलवरती पण मिळू शकतात.
ओके. आणि हे पण तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही स्वतःला उद्योजक म्हणून कसं काय घडवलं आणि कशी काय सुरुवात केलीत मुळात म्हणजे?
धन्यवाद मॅडम. असा प्रश्न मला स्वतःला पण स्वतःबद्दल सांगण्यात खूप आवडेल. आम्ही स्वतः मी बँकेत अठरा वर्ष काम केलेलं आहे. जेव्हा मी स्वतः रिटायरमेंट घेतली तेव्हा लोकांनीच मला सांगितलं की जोशी, असे काही प्रोडक्ट्स आणा जेणेकरून आमच्यासाठी पण चांगले आहेत. तर मी एक गोष्टींवर खूप अध्ययन केलं, ते म्हणजे लोकांना सकाळी सकाळी काहीतरी असे प्रोडक्ट्स लागतात ज्या तब्येतीसाठी चांगले आहेत, जे हेल्थी असतात, ते म्हणजे Dryfruits. तेव्हा आम्ही पहिली सुरुवात काजूपासून केली. लोकांनी आम्हाला सांगितलं, सर तुम्ही एक प्रोडक्ट तर दिले तर बाकीचे प्रोडक्ट जर देणार नाही तर आम्हाला परत ड्रायफ्रूटच्या दुकानात जायला लागेल. तसे लोकांच्या सपोर्ट आणि प्रोत्साहनाने मी एक एक प्रोडक्ट आणत गेलो आणि जेवढे प्रोडक्ट आणले तेवढे आनंदाने प्रत्येकाने आवडीने घेतलेले आहेत. त्याच आवडीने मी त्यांच्यासाठी आज सतत प्रोडक्ट्स आणत जातोय आणि ते आवडीने घेत आहेत. हा मी एक उद्योजक म्हणून बघतो की लोकांच्या सपोर्टशिवाय काहीच होऊ शकत नाही आणि त्यांच्या आवडीच्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही आणत नाही, म्हणून म्हणतात ना, मनात पोचण्यासाठी पोटात पोचणं गरजेचं आहे. तर लोकांच्या पोटापर्यंत गेलो तर मनातल्या गोष्टी यायला लागल्यात आणि त्याच्यामुळे मी आज एक उद्योजक म्हणून इथे उभा आहे लिकाना ड्रायफ्रूट चॅनल. धन्यवाद. चॅनलच्या थ्रू तुम्हाला जी आम्ही माहिती दिली, असे अजूनही खूपसे उद्योजक आहेत जे तुम्हाला अजून काही माहिती देऊ शकतात, जे तुमच्या डे टू डे इव्हेंटमध्ये आणि ऍक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला वापरता येतील. स्वयंपूर्ण आम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट्स मिळतील, जेणेकरून तुम्ही पण त्यांच्यासारखे अपडेटेड राहाल जसे ते आहेत. धन्यवाद.